डेंजर भूत कोपऱ्यात बसलंय. बापरे, ऐकू कसलंच भूत आहे बया. कुठं चाललायस भूता? भूता कुठं चाललाय तू? ऐकू आमच्या भूमीची गाडी आहे रे, नको. भूमीची गाडी आहे आमच्या. दे आम्हाला गाडी, दे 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 दे. पाहिजे आम्हाला भूमीची गाडी आमच्या, पाहिजे. भूमी आमची लय ओरडल. दे रे भूता प्लीज, आमच्या भूमीची गाडी दे. बापरे, कसलं भूत असं वेडागत करतंय. गणपती बाप्पाला बोलू काय? गणपती बाप्पा, शपथ. गणपती बाप्पा, भूत गेले असं आपल्या तऱ्हेने अशा घरात आपल्या. ये हसतंय कस काय भूत अजून? कसलं घाण चेहरा करते बया. भूता तुझं काय फोटो काढायला लागलोय आम्ही, गंमत करतोय सोय तू. आ? ओळखीचं झालंय काय भूत? आ, मम्माच्या ओळखीचं झालंय काय भूत? काय करतोय तू भूता? हा? व्यायाम करतोय? अगं बाई, असं काय करायला लागलाय तू? काय करतोय असं बघत बघत? काय बघतोय? आरशात बघतोय भूता तू? भूत दिसतं का आरशात? हा, दिसतं का भूत? काय आहे ती? हा, बुकुलुलू म्हणजे काय? हसतेच नुसतं. बुकुलुलू म्हणजे काय? काय पण भूता, हसायला काय झालंय तुला? माझा फ्रेंड आहेस ना तू? हात दे. फ्रेंड फ्रेंड, आमच्या भूमीची गाडी नेऊ नको हा, आमच्या भूमीला लागती हा.
आमच्या भूमीला असू देत, तुम्हाला नको? नको? सायकल पण नको? कायच नको तुम्हाला? नक्की? ती आमच्या भूमीचं आहे बाबा, दे मला. नाही, आमच्या भूमीचं आहे. दे आमच्या भूमीचं. अय्यो, भूत लय छान आहे. गाडी दे र भूता आमची. देऊन टाक र भूता, देऊन टाक र. गणपती बाप्पा आमच्या सारखा सारखा येत नाही.
गणपती बाप्पाला बोलव बोलत.
नाही बोलवणार आम्ही. नको नेऊ रे गाडी, प्लीज. आमच्या भूमीला पाहिजे रे. भूतात जाऊ नको. भूत आले रे, भूत आले. नको येऊ, नको येऊ. घाबरलो की मी. काय झालं भूता? का असं करायला लागलाय? काय झालं, काय झालं, काय झालं, काय झालं, काय झालं, काय झालं भूता? काय झालं? भाऊ भाऊ भाऊ, आम्ही घाबरत नाही भूताला. हम्म? हम्म? भूता, तुला मी बांधून ठेवीन हा. आमची थार देणार नाही आम्ही तुला. आमची गाडी आहे ती, आमच्या भूमीची गाडी आहे. नको नेऊ ग गाडी, नको. होय. आमच्या भूमीची कार आहे बाय, आमच्या भूमीची आहे, आमच्या भूमीची कार आहे. ओ भूता, असं नको करू रे. देऊन टाकली तुम्ही आम्हाला. नको, द्या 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 मला. दिली तुम्ही. बाय बाय भूता, बाय बाय.
बाय बाय भूता.
Bye bye.
Bye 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 bye.
Bye bye. Bye bye.
Bye bye. उद्या ये हा. Okay, bye bye.
Bye bye.
Bye bye.
उद्या येते.
उद्या ये हा. हा, okay.
Bye bye.
Bye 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 bye.